Hi friends, welcome to our recipe show. आज आपण आपल्या रेसिपी शो मध्ये मकर संक्रांत स्पेशल तीळगुळाची पोळी पाहणार आहोत. आता तीळगुळाची पोळी करत असताना एकच प्रॉब्लेम होतो, तो म्हणजे जे सारण आहे ते व्यवस्थित असं साधत नाही आणि ते पोळी फुटून बाहेर येतं. मग ते लाटताना असू देत किंवा मग इथं तव्यावरती गेल्यावर असू देत. तर त्याच्यासाठी गुळाचं योग्य प्रमाण, तिळाचं योग्य प्रमाण, त्याचबरोबर सारण कशा पद्धतीचं असायला हवं, या सगळ्या गोष्टी मी या एपिसोडमध्ये, या रेसिपीमध्ये तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला तर मग अगदी परफेक्ट आणि मस्त टम्म फुगलेली कुरकुरीत खुसखुशीत अशी तीळगुळाची पोळी कशी करायची ते पाहूया. 1.5 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घ्यायचंय. आता थोड्या थोड्या पाण्याचा वापर करून याचा एक गोळा मळून घ्यायचा आहे. पीठ मळून झालेलं आहे. आता तिळाची पोळी करतोय तर याच्यासाठी कशा पद्धतीचं पीठ लागतं, तर खूप जास्त पण घट्ट नाही आणि खूप जास्त पण पातळ नाही, अशा पद्धतीचं आपल्याला हे पीठ लागतं. पुरणपोळीला जसं आपण एक छान मऊ लुसलुशीत करतो तशा पद्धतीची कणिक आपल्याला या पोळीसाठी मळायची नसते, कारण की पुरणपोळी करत असताना जे पुरण आहे ते एकदम सॉफ्ट असतं आणि आज आपण जे सारण करणार आहोत ते नाही म्हटलं तरी थोडंसं खरभरीत असतं. तर त्याच्यामुळे पीठ मळताना सुद्धा तशाच पद्धतीचं आपल्याला हवंय, न खूप जास्त घट्ट न खूप जास्त पातळ अशा पद्धतीचं. पीठ मळल्यानंतर थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे, मऊ करून घेतलेलं आहे आणि आता हे पीठ किंवा ही कणिक आपण अशीच भिजत ठेवूयात आपली पुढची प्रोसेस होईपर्यंत. आता आपण आपली दुसरी स्टेप करतोय ती म्हणजे सारण तयार करणं. तर त्याच्यासाठी मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि सगळ्यात अगोदर पाव कप शेंगदाणे सेपरेट हे शेंगदाणे अगोदर मी बारीक करून घेते. फिरवून घेतलेले शेंगदाणे काढून घेऊयात. शेंगदाणे बारीक केल्यानंतर इथं मी घेतलेले आहेत भाजून घेतलेले तीळ 1 कप. आता आपली संक्रांत स्पेशल जी सिरीज आहे त्याच्यामधली ही तिसरी रेसिपी आहे. तर याच्या अगोदरच्या ज्या दोन रेसिपीज आहेत त्याच्यामध्ये हे तीळ कसे भाजायचे हे मी दाखवलं आहे, भाजले आहेत हे कसं ओळखायचं हे सुद्धा सांगितलेलं आहे. तर आपली मकर संक्रांत स्पेशल एक प्लेलिस्ट आहे, ती तुम्ही चेक करू शकता. तिथं तुम्हाला मकर संक्रांतीशी संबंधित सगळ्या रेसिपीज पाहायला मिळतील. हे तीळ देखील या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. आता तीळ बारीक करताना एक गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे की खूप जास्त वेळ मिक्सर फिरवत ठेवायचं नाही, तर चालू बंद चालू बंद करत आपल्याला हे फिरवून घ्यायचंय. एक सलग जर तुम्ही मिक्सर चालू ठेवला तर याला तेल सुटेल आणि मग आपलं जे सारण आहे ते सुटसुटीत होणार नाही आणि मग पोळीमध्ये ते व्यवस्थित असं पसरणार नाही. तर त्याच्यामुळे तीळ बारीक करत असताना चालू बंद करत हे बारीक करून घ्यायचं. बारीक केलेले तीळ काढून घेऊयात.
आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे गूळ. तर इथं मी 1 कप बारीक चिरून घेतलेला गूळ घेतलेला आहे. हा देखील याच्यात व्यवस्थित असा एकत्रित करते. आता गूळ एकत्रित केल्यानंतर हे सगळं मिश्रण आपल्याला परत एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचंय, म्हणजे व्यवस्थित असं ते एकत्रित होतं आणि गुळाचे खडे राहत नाहीत आणि मग पोळी व्यवस्थित लाटता येते. सगळं मिश्रण एकदा मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे आणि आता सगळ्यात शेवटी याच्यामध्ये आपल्याला टाकायची आहे विलायचीची पूड. तर इथं मी पाव चमचा विलायचीची पूड घेतलेली आहे. एकत्रित करून घेते आणि लगेच आपलं जे स्टफिंग किंवा जे सारण आहे ते तयार होतंय. आपलं तिळाचं सारण तयार होईपर्यंत कणिक छान अशी भिजली गेलेली आहे. आता याला परत एकदा थोडंसं मऊ करून घेते. आता याच्यातलाच एक छोटासा उंडा आपण काढून घेऊया. आता पोळी किती लहान मोठी करायची त्या हिशोबाने तुम्ही उंडा काढून घ्यायचा. आणि आता याची आपल्याला पारी तयार करायची. पुरणपोळीचा उंडा ज्या पद्धतीने तयार करतो तशाच पद्धतीने याचा देखील उंडा तयार करून घ्यायचा आहे. इथं पिठी म्हणून मी गव्हाच्या पिठाचा वापर करते. तुम्हाला ही पोळी आणखीन जास्त कुरकुरीत हवी असेल तर तुम्ही तांदळाचं पीठ देखील वापरू शकता. आता याच्यामध्ये आपण सारण भरून घ्यायचंय. असं थोडंसं हलक्या हाताने ते दाबायचं आणि आता ही पारी बंद करून घ्यायची. आता तयार केलेला हा जो उंडा आहे तो हातावरच अगदी अलगदपणे असा थोडासा पसरवून घ्यायचा, म्हणजे आतलं जे सारण आहे ते देखील व्यवस्थित असं पसरलं जातं आणि मग नंतर लाटायचा. लगेच लाटायची घाई करायची नाही. आता आपण हा लाटून घेऊया. इथे आपली पहिली पोळी लाटून झालेली आहे. तुम्ही बघू शकता सारण अगदी शेवटपर्यंत पसरलं गेलेलं आहे.
पलटून घेतलेली आहे पोळी. ही पोळी भाजत असताना हाय फ्लेमवरती भाजायची नाही, मीडियम टू लो फ्लेमवरती भाजायची. म्हणजे काय होतं, सगळीकडनं व्यवस्थित अशी भाजली जाते, खमंग खरपूस अशी ती भाजली जाते. म्हणजे त्याची जी ॲक्युरेट चव आहे ती त्या पोळीला मिळते आणि मग तशाच पद्धतीची पोळी खाण्यासाठी चांगली लागते. इथं मी पोळीला तूप लावत आहे, याच्याऐवजी तुम्ही तेल सुद्धा लावू शकता, पण तुपामुळे आणखीन जास्त चविष्ट लागते ही. मस्त टम्म अशी आपली ही पोळी फुगलेली आहे. आणि सारण तर तुम्ही पहिल्यांदाच पाहिलं लाटतानाच की अगदी शेवटपर्यंत हे सारण पसरलं गेलेलं आहे. त्याच्या ज्या किनारी आहेत त्या देखील व्यवस्थित अशा भाजून घ्यायच्या, कारण की ज्या वेळेस आपली पोळी फुगते तर मधला भाग पटकन भाजला जातो आणि किनारी थोड्याशा कच्च्या राहतात. तर त्याच्यामुळे फ्लेम लो करायचा आणि किनार देखील व्यवस्थित अशी भाजून घ्यायची. तर आपली पहिली पोळी भाजलेली आहे, काढून घेऊयात. आपली अगदी परफेक्ट अशा पद्धतीची तीळगुळाची पोळी तयार झालेली आहे. अशाच पद्धतीनं मी इतर देखील पोळ्या करून घेणार आहे. आणि ही पोळी काढण्यासाठी मी ऑडीचा हा पेपर फॉईल वापरलेला आहे. याच्यामुळे काय होतं, पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा पेपर नेचर फ्रेंडली आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा रियुजेबल आहे. आपल्या शरीरासाठी याचे कुठलेही घातक परिणाम होत नाहीत आणि वापरण्यासाठी कन्व्हिनियंट आहे. तरी माझं तरी असं सजेशन आहे की तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीचे पेपर, जिथे जिथे न्यूज पेपरचा वापर होतो किचनमध्ये, तिथे अशा पद्धतीच्या पेपरचा वापर केला पाहिजे. अगदी कमीत कमी किमतीमध्ये हे पेपर अवेलेबल होतात आणि आपण परत परत यूज करू शकतो. त्याच्यामुळे असं खूप जास्त खर्चही येत नाही असं मला वाटतं. याची जी लिंक आहे ती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तिथून तुम्ही हा पेपर खरेदी करू शकता.
मी तयार केलेली ही तीळगुळाची पोळी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच पद्धतीच्या छान छान रेसिपीज पाहण्यासाठी Recipe Show या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून रोज रात्री 9 वाजता जेव्हा मी एक नवीन रेसिपी घेऊन तुमच्यासमोर येत असते तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय.